आज नाश्त्याला इन्स्टंट असा ओट्सचा उत्तप्पा बनवला होता. एकीकडे दूध तापत ठेवले, एकीकडे नाश्त्याची तयारी सुरू होती. नित्याच्या स्कूलच्या टिफिनमध्ये देखील ओट्सचा उत्तप्पा दिला आणि खजूर दिले. बिया काढून घेत असते कारण बरं पडतं. ती शाळेत गेली मग मी घरातली सगळी कामं आवरली. दुपारच्या वेळेमध्ये आम्ही दोघी मायलेकींनी मस्त काही कटिंग्ज लावल्या. होम मेकओव्हरचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मागच्या बागेतल्या लिंबाला खूप लिंब आली होती, ती सगळी जमा केली होती. त्याच्या फोडी करून घेतल्या, बिया काढून घेतल्या. आता ह्या लिंबाच्या फोडी मी एका डब्यामध्ये टाकल्या आणि कुकरमध्ये पाणी घालून त्या डब्याला मी कुकरमध्ये घातलं आणि सात ते आठ शिट्ट्या होईपर्यंत ह्या फोडी मी शिजवून घेतल्या. त्यानंतर थंड झाल्यानंतर एका कढईमध्ये काढल्या. यामध्ये साखर घातली, थोडंसं सेंदो मीठ घातलं, लाल तिखट घातलं आणि सात ते आठ मिनटं या फोडी शिजवून घेतल्या. सेंदो मीठ यासाठी की उपवासालाही हे लोणचं चालतं. त्यानंतर थंड झाल्यानंतर एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायच्या. सात ते आठ दिवसामध्ये हे लोणचं छान मुरतं. सासूबाई खूप छान बनवतात आणि मलाही ते जमलंय फायनली.